नवयुग मित्रमंडळ नवरात्र उत्सवात उत्तर भारतीय बांधवांनी सादर केले भजन. नवयुग मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवात उत्तर भारतीय बांधवांनी सहभागी होऊन एक विशेष सांगीतिक कार्यक्रम सादर केला. या मंडळाने यंदा मध्य प्रदेशमधील उज्जैन येथील महाकाल मंदिराची भव्य प्रतिकृती उभारली असून भक्तांसाठी हे ठिकाण आकर्षणाचा केंद्रबिंदू बनले आहे. देवीच्या दर्शनासाठी येथे दररोज भाविक भक्तांची मोठी गर्दी होत असते. नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसांमध्ये ठाण्यातील विविध सामाजिक नागरिक देवीची आरती करण्यासाठी एकत्र येऊन देवीची आरती करतात. उत्तर भारतीय समाजाने देवीची विशेष आरती करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात या बांधवांनी भजनातून संस्कृतीचे दर्शन घडवले. नवयुग मित्रमंडळाचे संस्थापक तथा भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश बाळू आमरे आणि ठामपा प्रभाग क्रमांक चारच्या माजी स्थायी नगरसेविका तथा नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहाताई रमेश आमरे व मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश का आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व प्रमुख सल्लागार मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सादर होत आहे. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि त्याचा आनंद घेतला.
नवरात्र उत्सवाचा आज पाचवा दिवस आहे. आज आपली पाचवी माळ आहे. आज इथे उत्तर भारतीय समाजातर्फे रामचरित्र त्यांचा म्हणजे देवीची जागर असतो, तो जागरचा आज कार्यक्रम आहे. आणि ती बघा की आता आमचे सर्व भारतीय उत्तर भारतीय बांधव इथे जमा झालेले आहेत, हळूहळू जमा होत आहेत आणि आता थोड्या वेळात हा कार्यक्रम सुरुवात होत आहे. ह्याच्यापर्यंत नऊ समाजाची लोकं आता आम्हाला आले आणि बाकीचे समाज आम्हाला कंटिन्यू फोन करतात की आम्हाला पण घ्या. आमच्याकडे टाईम आणि वेळ कमी असल्यामुळे पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच तो प्रयत्न करू, एका दिवशी दोन समाजाला बोलवणार. जसं आपला पंजाबी समाज असेल, सिंधी समाज असेल, गुजराती समाज आहे, आपलं महाराष्ट्रीयन कल्चर आहे, आपले उत्तर भारतीय लोक, आपले उत्तर भारतीय जे आपले आपले उत्तर भारतीय आहेत, असे विविध विविध समाजाचे लोक आपल्याला जे जोडले गेलेले आहेत. सिंधी समाज उद्या सिंधी समाज तुम्ही बघाल तर उद्या सिंधी समाज खूप मोठा, ते लोक म्हणजे खूप मोठ्या संख्येने येणार आहेत. बंगाली समाज बघाल, त्यांच्यामध्ये तीन चार ग्रुप आहेत, ते पाच सातत्याने फोन करतात. आम्ही सर्वांना एकत्र मिळून आज हे घेऊन चाललेलो आहोत आणि देवीची भक्ती म्हणून आम्ही एकत्र झालेलो आहोत. आमची ही आमचा हाच प्रयत्न असतो मंडळाचा की सर्व एकत्र जोडले जावेत आणि सर्व समाज एक दुसऱ्याचा घट्ट हात बांधून उभे राहावेत आणि देवीची भक्ती करावी आणि देवीकडे साकडं घालावं की आमच्या देशातली कुठलेही असं जे दुर्घट बोलतात ते येऊ नये, सुख समृद्धी आणि आनंद लाभून दे.